Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज 24 जणांनी अर्ज दाखल केले, तर दिवसभरात 279 अर्जांची विक्री झाली. आजवर Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी इच्छुकांनी 1816 अर्ज नेले आहेत. दुसरीकडे इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर दिवसभरात 237 अर्जांची विक्री झाली असून आतापर्यंत एकूण 923 अर्जांची विक्री झाली आहे. काँग्रेस वगळता अन्य राजकीय पक्ष किंवा स्थानिक आघाड्यांकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यामुळं अखेरच्या 2 दिवसात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रचंड झुंबड उडणार आहे.
Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा चौथा दिवस आहे. आज दिवसभरात 279 अर्जांची विक्री झाली, तर आज Kolhapur आत 20 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. आतापर्यंत एकूण 1816 अर्ज इच्छुकांनी नेले असून त्यापैकी निम्मे म्हणजे 900 अर्ज तरी दाखल झाले तरी महापालिका निवडणुकीतील चुरस प्रचंड असणार आहे. दुसरीकडे इचलकरंजी महापालिकेच्या 65 जागांसाठी होणाऱ्या पहिल्याच निवडणुकीसाठी राजकीय पक्ष आणि स्थानिक आघाड्यांकडून इच्छुकांची संख्या मोठी आहे. राजकीय पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष निवडणूक लढण्याचा अनेकांनी निर्णय घेतलाय. त्यामुळे इचलकरंजी महापालिका निवडणुकीतही उमेदवारांची संख्या मोठी असेल असा अंदाज आहे. दरम्यान आज इचलकरंजीतील प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 9 मधून 2 अर्ज दाखल झाले. आज दिवसभरात इचलकरंजी महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयातून एकूण 237 उमेदवारी अर्जांची विक्री झाली. त्यामुळं आजवरची उमेदवारी अर्जाच्या विक्रीची संख्या 937 वर गेली आहे. रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 2च दिवस मिळणार आहेत. त्यामुळं सोमवार आणि मंगळवार या अखेरच्या 2 दिवसात उमेदवारी अर्ज भरण्यास झुंबड उडणार आहे.